नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. चला या लवकर जॉईन व्हा, पटापट पटापट. मग.
एवढी कशी काय घाण लागली बॅटच्या ग्रिपला?
मला काय माहित, खेळणार तो विचार मला.
चला पटकन जॉईन व्हा. सासुके. चला जॉईन व्हा पटकन, पटकन जॉईन व्हा, जॉईन व्हा, जॉईन व्हा, पटकन जॉईन व्हा. ओए, तोड़ डालूंगा, फोड़ डालूंगा, नींबू की तरह निचोड़ डालूंगा. जॉईन व्हा पटकन. झपूक झुपूक. डरन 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 डरन. जॉईन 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 व्हा. कोण जॉईन झाले मेसेज करा. चला पटापटा मेसेज करा. हाय मम्मी, जॉईन झालं.
बोल, कोण आहे?
सारिका गायकवाड म्हणून आहेत. हाय टाकले. हाय.
सर. हाय सारिका ताई, नमस्कार. चॅनलवर माझ्या स्वागत आहे तुमचं. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. काय करताय? काय नाही, साड्या पिको फॉल करते मशीनवर, काम चालू आहे. स्वामी नमस्कार. नमस्कार दादा. पूजा मार्तंडे, हाय. हाय पूजा ताई.
तुम्ही सर्वजण कुठून आहात?
स्वामी, तुझे नाव काय आहे? माझे नाव शर्वरी सचिन शिंदे. तुम्ही कुठून आहात स्वामी? प्रशांत, मी आलो की लाईव्ह बंद होते. नाही रे दादा, मी सांगितले माझं नेट पुरत नाही म्हणून मी लाईव्ह जास्त करत नाही. पूजा मार्तंडे, कौन सा गांव साहिब? पंजाब, महाराष्ट्र, महाराष्ट्र में सांगली. आईस्क्रीम कोठे आहे प्रशांत दादा म्हणतात निरंजन. ये सांग कुठे आहे आईस्क्रीम. सारिका गायकवाड, गाव गाव सांगली जिल्ह्यातलं विटा, विटेचे आहे मी.
तुम्ही आलाच ना आईस्क्रीम खायला. मम्मी काय भावाला बोलवत नाही आईस्क्रीम खायला.
<laughs> खायचं आईस्क्रीम आणि घ्यायचं माझं नाव मस्त.
गरम होतंय आज पण.
जरा एक पॉईंट कमी कर फोन. उष्णता खूप वाढायला लागल्या.
जेवण झालं का?
जेवण नाही ताई, नाश्ता झाला, आता जेवायचं थोड्या वेळाने. तुमचं झालं का जेवण?
लवकर लवकर जॉईन व्हा. स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं.
किती वाजले तुमच्या तिकडे?
<laughs> अहो, आत्ताशी 11 वाजलेत, 11, 11:15 वाजले.
एकला जेवण करायचं. 2 मिनिटात लाईव्ह बंद होईल.
<laughs> त्यांना माहित आहे बघ. नाही, मी लाईव्ह जास्त करत नाही. 10 ते 15 मिनिटाचंच लाईव्ह असतंय माझं. मग नेट पुरत नाही दिवसभर व्हिडिओ अपलोड करायला.
आणि तुमचं लाईव्ह दुबईवरनं.
दुबईवरनं बघताय? अरे वा, छान. लाल कुंकू भांगेत का भरत नाही? लाल कुंकू आता गरमीचे दिवस आहेत.
शो.
गरमीचे दिवस आहेत त्यामुळं भरत नाही, पण मी स्टिक लावते.
लाईट गेली.
लाईट गेली इथं पण. भाचा मम्मी मामाला पाणी प्यायला बोलवत नाही. <laughs> नेहमी भांगेत माझं कुंकू असतंय, पण गरमीनं तोंडावर दिवसभर त्रास होते, त्यामुळे आता नाही भरत मी भांगात कुंकू, पण स्टिक लावते. दुबईवरून सारिका गायकवाड दुबईवरून बघतात लाईव्ह, म्हणून तुम्ही टायमिंग विचारलं. मी म्हटलं इथं भारतातल्या भारतात कशाला वेळ विचारायला लागलेत. बरोबर. Thank you Sarika ताई, तुम्ही तिथनं माझा व्हिडिओ लाईव्ह बघताय.
म्हणजे तिथं किती वाजल्यात मग?
म्हणजे व्हिडिओ आता तिथे किती वाजलेत दुबईत?
हे बघा, लाईट गेली म्हणून काम थांबलं माझं. मशीनवरचं काम असतंय लाईटीचं.
कवा येईल आता लाईट? काल महादेवमध्ये पण तसं होत होतं. ये जा, ये जा. आली लाईट.
लाईट आली, चला.
हे. मम्मीची मशीन चालायला लागली. चला, पटापटा कमेंट करा. उई. आता जे पण जॉईन आहेत त्यांनी पटकन सबस्क्राईब करा चॅनलला.
शांत बस रे. इकडे. माझ्या वस्तू काही घेऊ नकोस इथले.
थांब.
सर मागं. इथं उभं राहा. हा उभं राहून राहून काय तर माझं काम करून ठेवतोय मशीनचं. चला, लवकर लवकर कमेंट करा.
4 लाईक्स. जरा लाईक्स वाढल्या पाहिजेत. चला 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 लवकर.
सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे.
आज जॉईन झालेल्या लोकांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा, तर माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
पूर्ण व्हिडिओ पाहायला कोणी कोणी व्हिडिओ बघितले?
कोणी कोणी व्हिडिओ बघितले माझे? चला, ओके, बाय.